रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज अकरा जागेवर मतदान आहे आणि मित्रांनो सध्या अकरा जागेचा जर सर्वे घ्यायचा म्हटलं किंवा अकरा जागेवर कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं पारडं कमजोर आहे, या अनुषंगाने आपल्याला अनेक चर्चा पाहायला भेटतील, अनेक विश्लेषण पाहायला भेटतील. या अनुषंगाने आपल्याला अनेक गोष्टी सांगितल्या जातील. प्रत्येकजण आपापली बाजू ठामपणे मांडत असतो. जो ज्या पक्षाचा समर्थक आहे त्या पक्षाला वाटतं की आपलाच पक्ष स्ट्रॉंग आहे, परंतु यामध्ये वास्तव काय, रियालिटी काय, ग्राउंड रियालिटी काय, प्रत्यक्ष मतदानामध्ये काय होतं, प्रत्यक्ष लोक कोणाला मतदान करतात, यावर सर्व निकाल अवलंबून असतात. महाविकास आघाडीचे जे समर्थक आहेत त्यांना असं वाटतं की आमचाच उमेदवार निवडून येणार आहे. भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचे जे समर्थक आहेत त्यांना असं वाटतं की आमचाच उमेदवार निवडून येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे जे समर्थक आहेत त्यांना असं वाटतं की आमचाच उमेदवार निवडून येणार आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये वास्तव पाहणं गरजेचं असतं. कार्यकर्ता किंवा मतदार किंवा समर्थक, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही युतीचा असो, त्याला असं वाटणं साहजिक असतं की आमच्याच पक्षाला मतदान झालं पाहिजे, सर्व समाजाने आमच्याच पक्षाला, सर्व मतदारांनी आमच्याच पक्षाला मतदान केलं पाहिजे, असं वाटणं प्रत्येकाला साहजिक असतं. आणि अशा अगदी तशाच समर्थकांच्या कॉमेंट मी पाहत आहे. प्रत्येकजण आपापली बाजू स्ट्रॉंगपणे मांडत आहे, परंतु मित्रांनो वास्तव काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. मी एक दोन दिवसापूर्वीच सांगितलं होतं की सध्या जे महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या विरोधात किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये जे वातावरण तयार झालेलं आहे त्या वातावरणामागे uddhav thackeray किंवा sharad pawar हे दोघेही नसून या वातावरणामागे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि manoj jarange patil आहेत. मित्रांनो, असं असलं तरी manoj jarange patil मैदानामध्ये नाहीत आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब मैदानामध्ये आहेत, परंतु त्यांना काही मर्यादा आहेत, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि या सर्वांचा फायदा एकत्रितपणे जे वातावरण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी निवडणुकीच्या दोन तीन महिने अगोदर निर्माण केलं, जे मुद्दे त्यांनी त्या सभेमध्ये मांडले, आपल्या सर्वांना माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या संविधान सभा आठवत असतील, त्यातील भाषणं आठवत असतील आणि त्या भाषणाला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आठवत असेल, आणि तेच मुद्दे महाविकास आघाडीने उचलले आणि त्याचा फायदा आपल्यासाठी करून घेतला. आणि मित्रांनो, आज प्रत्यक्षामध्ये जर पाहायला गेलं, ग्राउंड रियालिटी महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. त्यामुळे जेव्हा आपण या अकरा जागांच्या अनुषंगाने चर्चा करतो त्यावेळेस बहुतांशी जवळपास सात ते आठ जागा महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. आणि हेच जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि mahavikas aaghadi जर एकत्र असते तर मित्रांनो अकरा पैकी दहा जागा तरी महाविकास आघाडीला भेटल्या असत्या. इतक्या साध्या सोप्या सहज या जागा होत्या.
म्हणजे भारतीय जनता पार्टीला ज्या चार ते पाच जागा जाण्याची शक्यता आहे त्या जागा गेल्या नसत्या आणि त्या जागा जर वंचित बहुजन आघाडीला जर दिल्या असत्या तर वंचित बहुजन आघाडीला त्याचा नक्कीच फायदा झाला असता. आणि तरीसुद्धा मित्रांनो काही अशा जागा आहेत जेथून वंचित बहुजन आघाडीचे यावेळेस खासदार निवडून येणार आहेत. सध्या ज्या अकरा जागा आहेत त्यापैकी लातूर असेल किंवा हातकणंगले असेल अशा जागावर वंचित बहुजन आघाडीसाठी चान्स आहे. म्हणजे या अकरा जागांचं जर विश्लेषण करायचं म्हटलं तर जवळपास सहा ते सात जागा या महाविकास आघाडीकडे, तीन ते चार जागा भारतीय जनता पार्टीकडे आणि जवळपास दोन जागा या वंचित बहुजन आघाडीकडे जाण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो हा अगदी सरळ सरळ साधा सर्वे आहे, ग्राउंड रिपोर्ट किंवा ग्राउंड लेवलला काय परिस्थिती आहे या अनुसार हा सर्वे आहे. आणि मित्रांनो या अनुषंगाने चर्चा करताना आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपण कोणाला तरी सोबत घेतल्याशिवाय यशस्वी होणार नाहीत. मनोज जरांगे पाटलांना जरी उद्या मैदानामध्ये उतरायचं असेल तरी सुद्धा त्यांना कोणाला तरी सोबत घ्यावं लागेल आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना यांना सुद्धा कोणाला तरी सोबत घ्यावं लागेल. छोट्या छोट्या पक्षांची का होईना युती करणं गरजेचं आहे, तर आपले आमदार आणि खासदार निवडून येऊ शकतात. आणि जी काही परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या हे सरकार काही मान्य करणार नाही, हे सर्व कळत आहे. आणि या अनुषंगाने manoj jarange patil शंभर टक्के मैदानामध्ये उतरणार आहेत आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे जवळपास पंच्याण्णव टक्के मराठा समाज आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील तर नव्याण्णव टक्के मराठा समाज हा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. उत्तर महाराष्ट्रातील मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण जर विचार केला, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, manoj jarange patil, धनगर समाज, मुस्लिम समाज हे जर एकत्र आले तर मित्रांनो हा जो अकरा जागेंचा सर्वे येणाऱ्या काळात असं जे मतदान होईल त्या मतदानामध्ये जेव्हा अशी चर्चा होईल, या पंचवीस जागेंचा सर्वे काय, या वीस जागेंचा सर्वे काय, या पन्नास जागेंचा सर्वे काय, त्यावेळी पन्नासपैकी एकोणपन्नास, अकरापैकी अकरा, शंभरपैकी एकोणनव्वद असा एकतर्फी सर्वे आपल्या बाजूने होणार आहे. आणि तो काळ आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.